रामटेकमध्ये महायुतीचे उमेदवार श्री राजूजी पारवे यांची प्रचारात आघाडी. रामटेकमध्ये महायुतीचे उमेदवार श्री राजूजी पारवे यांचा प्रचार बाकी उमेदवारापेक्षा आघाडीवर असल्याचे चित्र आहे. राजूजी पारवे हे आपल्या भाषणातून विकासाचे आश्वासन देत आहे. चांगले रस्ते, चांगल्या शाळा, चांगली आरोग्य सेवा, बेरोजगारीवर मात हे त्यांच्या भाषणाचे मुख्य मुद्दे आहेत. शिवसेना आणि बीजेपीचे कार्यकर्ते रामटेक करतील घर घर पिंजून काढत आहे व त्यांनी श्री राजूजी पारवे यांना मतदान करून पुन्हा तिसऱ्यांदा मोदी सरकार आणण्याचे आवाहन केले आहे. पंतप्रधान श्री मोदी यांनी रामटेक लोकसभा क्षेत्रात कन्हान येथे सभा घेऊन प्रचाराची मजबूत बाजू अन्य उमेदवारांपेक्षा राजूजी पारवे यांच्या बाजूने करून टाकली आहे. रामटेकच्या मुख्य मार्गाने राजूजी पारवे यांची प्रचार यात्रा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून बस स्टॉपवरून निघाली. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून गांधी चौक येथे आली. महात्मा गांधी यांना अभिवादन केले आणि कुंभारपुरा येथे संत गोरा कुंभार यांचा पूर्णाकृती पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणात नागरिक कार्यरत होते. प्रचार रथयात्रेत श्री राजूजी पारवे यांच्यासोबत माजी आमदार बीजेपी नेते श्री मल्लिकार्जुनजी रेड्डी व शिवसेना विद्यमान आमदार श्री आशिषजी जयस्वाल, माजी नगराध्यक्ष श्री दिलीपजी देशमुख उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार.